नमस्कार, Shreya's classesमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण मागच्या पाठामध्ये ॲ यावरती आधारित शब्द बघितले होते, जसे की बघा ॲपल. त्यानंतर आपण दोन मात्र्यांचे शब्द बघणार आहोत. ठीक आहे. हा ए आणि त्यावरती दोन मात्रा ऐ असा त्याचा तयार होतो. ब अधिक दोन मात्रा बरोबर बै, बै ल. हे बघा चित्र दिलेलं आहे इथे. इतके दिवस आपले व्हिडिओज आले नाही, काही टेक्निकल इश्यू तसेच हेल्थ इश्यूज असल्यामुळे मी पोस्ट करू शकले नाही. तर आजपासून आपले रेग्युलर व्हिडिओ येतीलच. बघा सुरुवात करूया. क अधिक दोन मात्रा कै, क ऐ कै. हा ऐ आहे, या स्वरामध्ये जेव्हा हे मिसळून तेव्हा तयार झालेला आहे ऐ. ब ऐ बै या प्रकारे. बघा क ऐ कै, ख ऐ खै, ग ऐ गै, घ ऐ घै, च ऐ चै, छै जै, झै, टै ठै, डै ढै, णै तै, थै, दै, धै आणि नै. ठीक आहे. आता यावर आधारित शब्द बघूयात. कैकई, कैदी, कैरी, खैरू, खैर, गैर, पैसा, पैज, पैदा, पैल, बैल, भैया, वैरी, बैर, वैदू, शैला, शैली, सैल, खैरात, घैसास, सैतान, तैनात, थैमान, दैवत, पैजार, पैलाव, बैठक, बैदुल, बैरागी, वैरण, हैबती, हैराण, कैदखाना, गैरसोय, नैनिताल, पैलवान. ठीक आहे. दोन मात्रेवर आधारित बरेचसे शब्द बघितलेले आहेत. ठीक आहे. वळूया आपल्या पुढच्या पाठाकडे. चा पाठ. आता हा पाठवाचन बघूया आपण. हॅरी जादूगार आहे. ह वरती हा अर्धाचंद्र. हॅरी जादूगार आहे. सॅम लाल खडू आण. ॲनाला निळा फुगा आणला. सॅम दूध पी. सॅली जॅकची लहान बहीण आहे. ठीक आहे. पुढचा धडा दोन मात्रा असलेला हैबती. धडा आठवा. हैबती इकडे ये. ती पैशाची थैली आण. पैसे घेऊन बाजारात जा. बाजारातून वैरण आण. बैलाला वैरण घाल.
ताईसाठी एक कैरी आण. मैना ताईला कैरी दे. ताई जेवण तयार कर. मैना जेवण कर. हैबती मैना फिरायला जा. हैबती मैनेला घेऊन मैदानावर बरोबर जा. मैना खूप खेळ. मैना खूप खूप फिर. खूप खूप खेळा. नंतर घरी या. अशा प्रकारे हे सोपं पाठ वाचन आहे. तुम्ही व्हिडिओ पॉज करून व्यवस्थित वाचन घ्यायचं आहे. ठीक आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.